राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना भंडारा जिल्ह्यातील तुमसर विधानसभा महत्वाची विधानसभा मानली जाते. या विधानसभेवर महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी पक्षाने दावा केला आहे. मात्र याच राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये माजी आमदार चरण वाघमारे यांची एंट्री होणार असल्याची चर्चा जिल्ह्यात रंगू लागलेली आहे. पण याआधी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये असलेल्या कार्यकर्त्यांनी चरण वाघमारे यांचा विरोध दर्शविलेला होता. मात्र वरिष्ठ नेते संपर्कात असल्याचे चरण वाघमारे यांनी सांगितले. जर मला कुठल्याही पक्षाची तिकीट दिली तर मी नक्कीच निवडणूक लढण्यात इच्छुक आहे, नाही दिली तरी मी अपक्ष उमेदवार म्हणून लढण्याची पूर्ण तयारी केली असल्याचा दावा आमदार चरण वाघमारे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन जाहीर केला आहे. त्यामुळे तुमसर विधानसभेकडे सर्वच पक्षांचे आता लक्ष लागले आहे.
माझा एक बी आर एसचा आर्वी विधानसभा क्षेत्राचा समन्वयक होता, त्याला निवडणूक लढायची आहे. त्यांनी मला तिथं बोलावलं होतं, त्याच्या बी प्रहारमध्ये प्रवेश झाला, त्याला शुभेच्छा देण्यासाठी गेलो. बच्चूभाऊंनी माझ्यासमोर प्रस्ताव ठेवला, तुम्ही विचार करून आमच्या पक्षाकडनं, तिसऱ्या आघाडीकडनं. मी म्हटलं अजून तसा विचार नाही, माझ्या सगळ्या बैठका सुरू आहेत, जेव्हा मी कार्यकर्त्यासोबत सामूहिक निर्णय घेईन तेव्हा तुम्हाला सांगेन.
लढवलं.
माझ्याशी जेव्हा त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा संपर्क झाला तेव्हा त्यांना तेच म्हटलं की तुमच्या वाट्यात जर तिकीट आली तर तर विचार करीन, ते आपल्या कार्यकर्त्याशी चर्चा करून विचार करीन. गेल्या तीन महिन्यापासून मी सतत तुमसर मतदारसंघात फिरत आहो. मी फिरताना माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि हितचिंतकांना मी निवडणूक स्वतंत्र लढणार आहे आणि लोकवर्गणी करून लढणार आहे अशा प्रकारचं सांगितलं आहे. त्यामुळे अजून माझ्या पक्षाचा निर्णय फायनल व्हायचा आहे.
पण त्या गटामध्ये तुमचा विरोध सुरू आहे सध्या स्थितीमध्ये.
स्वाभाविकच आहे, ते काही मा मी त्यांच्या पक्षात नाही आहे. इतके दिवस झाले आम्ही त्यांच्या विरोधातच राजकारण करत आलो, त्या माझ्या विरोधात राजकारण करत आले आणि त्यांच्या पक्षाचा ते काम करत असताना जर तिकीटचा दावा त्यांचा असेल आणि माझ्या नावाची चर्चा असेल तर नक्कीच ते विरोध करतील. शेवटी पक्षाला निर्णय घ्यायचा आहे.
तुम्ही जर शरद पवार गटामध्ये गेले आणि तुम्ही निवडणूक लढवली तर ते लोक विरोध जाणार नाही का?
ते विरोध जातील की नाही जातील हा त्यांचा विषय आहे, मला त्याची चिंता नाही, कारण तशी माझी निवडणूक लढायची पूर्ण तयारी झालेली आहे. समजा पक्षानं तिकीट दिलं तर ठीक, नाहीतरी मी स्वतंत्र निवडणूक लढणार आहे आणि मला निवडणूक जिंकण्याचे समीकरण माझे तयार आहेत, माझी पूर्ण प्लॅनिंग आहे.